नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर हिवाळ्यामध्ये आपली त्वचा खूप कोरडी पडते, काळवंडते, हातपाय फुटतात, चेहरासुद्धा कोरडा पडतो, ओठ काळे पडतात. तर यासाठी आज आपण घरगुती उपाय पाहणार आहोत आणि आपण घरातील साहित्यापासूनच फेस पॅक बनवणार आहोत. आणि हा फेस पॅक जर चेहऱ्याला आणि हातापायाला लावला तर याचा खूप फायदा होतो, चेहऱ्यावर ग्लो येतो, त्वचा छान चमकू लागते. तर चला पाहूया हा फेस पॅक कसा बनवायचा ते. तर इथे मी कोरफड घेतली आहे आणि कोरफड तर आपल्याला सहज मिळून जाते. आता ही कोरफड अशी मधोमध कट करायची आहे आणि या कोरफडीचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. एक 2 चमचे कोरफडीचा गर घ्यायचा आहे. हा फेस पॅक तुम्ही जास्त दिवसांसाठी सुद्धा बनवून ठेवू शकता, कारण आपण याच्यात कुठलेही केमिकलचे प्रोडक्ट वापरणार नाही. आता हा कोरफडीचा गर बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही हा मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. तर बघा, ही कोरफड सर्व अशी चेंगरून घेतली आहे. त्यानंतर आता 1 चमचा खोबरेल तेल घालायचे आहे. थंडीमध्ये खोबरेल तेल आळते, तर बघा खोबरेल तेल किती आळले आहे. 1 चमचाच घालायचे आहे. त्यानंतर इथे मी एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घेतली आहे. आता ही कॅप्सूलसुद्धा घालायची आहे. तुम्ही इथे 2 कॅप्सूलसुद्धा घालू शकता. जास्त प्रमाणात जर तुम्हाला फेस पॅक बनवायचा असेल तर 2-3 कॅप्सूल घातल्या तरी चालतील. व्हिटॅमिन ईची कॅप्सूल खाल्ली तरीही चांगली असते आणि त्वचेला लावली तरीसुद्धा चांगली असते. याचे खूप फायदे आहेत. त्यानंतर इथे मी पाव चमचा आंबे हळद घेतली आहे. तुमच्याकडे आंबे हळद नसेल तर तुम्ही घरात जी रोज हळद वापरता ती घेतली तरी चालेल, पण आंबे हळद आपल्या त्वचेला खूप फायदा करते, त्यामुळे आंबे हळद नक्की घ्या. आंबे हळद मार्केटमध्ये सहज मिळून जाते. आंबे हळद तुम्हाला मॉलमध्ये सुद्धा भेटेल आणि दुकानात सुद्धा भेटेल. आता हे सर्व असं छान मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर बघा, इथे मी हा फेस पॅक असा छान मिक्स करून घेतला आहे आणि आता चेहरा व हातपाय कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण आपण दिवसभर चेहऱ्यावर क्रीम पावडर लावलेली असते, हातावर बॉडी लोशन लावलेले असते आणि हा फेस पॅक रात्री झोपण्यापूर्वीच लावायचा आहे. आणि आता हा फेस पॅक प्रथम चेहऱ्याला लावून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने मी दाखवते अशी मसाज करायची आहे. मसाज करत करतच हा फेस पॅक लावायचा आहे, म्हणजे आपल्या त्वचेला खोलपर्यंत हा फेस पॅक पोचतो आणि आतून आपली त्वचा स्वच्छ होते, त्वचेला छान ग्लो येतो, चमक येते. तुमच्या चेहऱ्यावर वांगाचे डाग असतील किंवा पिंपल्सचे डाग असतील ते सुद्धा कमी होतील. आणि रोज जर हा फेस पॅक तुम्ही चेहऱ्यावर लावून रात्रभर तसाच ठेवला तर बघा वांगाचे डागसुद्धा जातील, पिंपलचे डागसुद्धा जातील आणि त्वचा छान चमकदार होईल. सावळी त्वचा असेल तर थोडीशी गोरीसुद्धा होईल. इतरांसारखं मी म्हणत नाही की त्वचा अगदी छान गोरी होईल. असा फेस पॅक बनवून तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये भरून स्टोअर करून ठेवा आणि रोज लावा. थंडीमध्ये लावा, उन्हाळ्यामध्ये लावा, तुम्हाला या फेस पॅकचा फायदा कोणत्याही ऋतूमध्ये भरपूर होईल. त्यानंतर आता आपल्या हातावर सुद्धा हा फेस पॅक लावून घ्यायचा आहे. हाताला सुद्धा एक 5 मिनिट फेस पॅकचं मालिश करायचं आहे. थंडीमध्ये आपल्या त्वचेची या पद्धतीने जर आपण काळजी घेतली तर त्वचा अगदी मऊ, तजेलदार आणि त्वचेला छान ग्लो येतो. याच पद्धतीने दुसऱ्या हातावर सुद्धा लावून घ्यायचं आहे. बघा, आपण मार्केटमधून केमिकलची प्रोडक्ट आणतो आणि चेहऱ्यावर, हातावर, पायावर त्याचा वापर करतो, पण केमिकलच्या प्रोडक्टचा तात्पुरता इफेक्ट दिसतो.
आणि हल्ली तर आपण सर्व केमिकलच खात आहे. पोटातसुद्धा आपल्या भरपूर प्रमाणात केमिकल जात आहे आणि आपण शरीराला बाहेरूनसुद्धा केमिकलच वापरत आहोत. त्यामुळे केमिकलचे प्रोडक्ट आणून वापरण्यापेक्षा असे घरगुती हर्बल प्रोडक्ट वापरून बघा. या पद्धतीने हा फेस पॅक आपल्या त्वचेमध्ये मुरवून घ्यायचा आहे. या फेस पॅकमुळे चेहऱ्यावरच्या सुरकुत्यासुद्धा नाहीशा होतात. डोळ्याखाली जर डार्क सर्कल असतील तर डार्क सर्कलसुद्धा कमी होतात. एकाच वापरामुळे हे सर्व होत नाही, तर रोजच्या वापरामुळे हे होणार आहे. म्हणून असा फेस पॅक बनवून तुम्ही ठेवा आणि रोज वापरा. मी दाखवलेल्या पद्धतीनेच हातावर, चेहऱ्यावर आणि पायावर सुद्धा हा फेस पॅक लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर रात्रभर हा फेस पॅक असाच ठेवायचा आहे. म्हणजे हा फेस पॅक त्वचेमध्ये छान मुरतो आणि याचा रिझल्ट लगेच भेटतो. जर तुम्ही थोडा वेळ हा फेस पॅक चेहऱ्यावर ठेवला आणि चेहरा लगेच धुतला तर तुम्हाला याचा रिझल्ट जास्त दिसणार नाही. या पद्धतीने जर तुम्ही थंडीमध्ये त्वचेची म्हणजे चेहऱ्याची, हाताची, पायाची काळजी घेतली तर तुमची त्वचा अजिबात काळवंडणार नाही, फुटणार नाही आणि त्वचा कोरडी पडली म्हणून त्वचेला खाजसुद्धा सुटणार नाही. त्वचेला छान ग्लो येईल, त्वचा छान चमकदार होईल. उद्या सकाळी आंघोळ करतानाच हा फेस पॅक आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर ताईंनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.